राज्यात वृद्ध कलाकाराकरिता मानधन योजना अंमलात आली. आता मात्र अनेक वृद्ध कलाकार याच मानधनापासून वंचित आहे. गेल्या 2 ते 3 वर्षांपासून मानधन न मिळाल्याने अखेर कलारसिक संस्थेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन सादर करण्यात आले. प्रलंबित प्रस्ताव त्वरित निकाली काढण्याकरिता निवड करण्यात यावी अशी यावेळी मागणी करण्यात आली.
आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय amravati यांचे कार्यालयात कलारसिक संस्थेच्या वतीने वृद्ध कलाकार मानधन योजनेची बैठक लवकरात लवकर लावावी याकरता निवेदन देण्याकरता आलो होतो. जिल्हाधिकारी साहेब यांची आमची भेट झाली आणि त्यांनी आम्हाला आश्वासित केले की लवकरात लवकर बैठकीची व्यवस्था करतो आणि त्या संदर्भात डेप्युटी शिव पंचायत यांना कळवून लगेच यावर कारवाई करण्याचे आश्वासन दिले. त्याकरता आम्ही त्यांचे आभारी आहोत.
धन्यवाद.